त्यांच्या विरोधात उभी होती. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाला आणि बाबासाहेब झाले देशाचे पहिले कायदेमंत्री. त्यांनी लक्ष घातलं महिलांच्या परिस्थितीकडे. ना वारसा, ना घटस्फोटाचा अधिकार, ना दत्तक घेण्याचा हक्क. बाबासाहेब म्हणाले, ही समानतेची लाजिरवाणी अवस्था आहे. जर संविधान समानता देत असेल तर ती घरातही हवी. त्यांनी तयार केला हिंदू कोड बिल. यामध्ये पहिल्यांदाच प्रस्ताव होता महिलांना वारसा हक्क, घटस्फोटाचा अधिकार, मुले दत्तक घेण्याचा हक्क, आंतरजातीय विवाह,
महिलेला पोटगीचा हक्क,
विवाहबाह्य जन्मलेली मुलंही मुलं म्हणून मान्य. पण याला जोरदार विरोध झाला. हिंदू धर्म उद्ध्वस्त होईल अशा घोषणा देण्यात आल्या. राजकारणी, पुरोहित, पार